तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळासारखं तीळ राहा, गुळासारखं गोड बोला.
Thank you. तुम्ही पण तिळगुळ आम्ही दिलेला आहे ऑलरेडी, तर गोड गोड बोला.
हा बर, आम्ही कुठेच बोलतो. टिया टियाची झोप झाली नाही अजून. टिया इथून जस्ट उठली, इथं झोपली होती बघा.
नमस्कार. नीट नीट.
कशी
Hi fi hi fi.
Hi fi hi fi. कशी करत नाही, हाय करत नाही का?
काय का? हम्म.
टिया हॅपी मकर संक्रांती. झोपती का नाही टियाची? आमच्या टियाची झोपती का नाही? तर प्रदीप ऑफिसला गेलेत, त्यांना काही सुट्टी नव्हती. आणि मी पण पूजा वगैरे सकाळीच करून घेतली. आता संध्याकाळचं टायमिंग आहे, सकाळी काही व्हिडिओ करायला जमलंच नाही. तर जसं की म्हटलं होतं की मोबाईलचं थोडंसं इश्यू होतं त्यामुळे. पण आता मी तुम्हाला माझी पूजा दाखवणार आहे. आणि मग मी साडी वगैरे पण सगळं चेंज केलं आहे. आणि आमची आहे टिया बेबी. टिया बेबीला आम्ही हा नवीन हेअरबँड घेतला आहे. कसं आहे सांगा?
Happy birthday.
Happy birthday.
अशी दोन दोन एक दोन.
हां,
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आता किती वाजली? Happy birthday.
Happy birthday का तुझा?
हम्म
तर बरोबर आहे, टियाचा बड्डे नेक्स्ट मंथमध्ये, त्याच्यासाठी आम्ही हेअरबँड घेतला टियाला. हो ना?
हां ओले थांबतो नको.
आवडले का तुला? तर आम्ही घरीच पूजा केली, त्यामुळे मी विठ्ठल रुक्मिणीची पण पूजा इथं म्हणजे मांडली आहे त्यांना पण, आणि त्यांच्यासमोरच इथं पूजा केली आहे घरीच विठ्ठल रुक्मिणीची, कारण जवळपास आमच्या काही मंदिर नाही आहे आणि त्यामुळेच मी गेटअप पण लगेच चेंज केला.
तुझ्या मागे हात लावू नको बघ.
बरं बरं. आणि हा जो आता तुम्हाला शूट दिसत आहे तो आमची टिया बेबी शूट करते सगळा.
मला
Wow, good girl. तर घरीच मस्त असं पूजा वगैरे करून झाली आहे सगळी. आणि हे जे पंचपाळ आहे हे म्हणजे हळदी कुंकूचं जे करंड दिसते तुम्हाला, एक मिनिट हे दाखव मला, हळदी कुंकाचा करंडा.
ए थांब तू.
तर हा माझ्या आजीच्या वेळेस दिलेला आहे. तर ते पण खूप छान आहे. मी तो या वर्षी आता वापरायला काढलाय. सगळंच दाखवते का टिया तू?
हा
ओके बाश.
बाय.
थांब थांब थांब, एक माझा पाच थांब. हे बघा ना, ही कसं आठवणे. हे काय छोले?
तुझ्या पप्पा असते ना ती.
मी होती थांब थांब, गुगल होते देतो.
कुंकू नको लावू टिया. तर हा जो पण हे करुंडा आहे म्हणजे हळदी आणि कुंकाचं, तर हे माझ्या आजीच्या वर्षश्राद्धाला दिलेले आहे.
थांब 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 थांब, मी ठेवते.
तर त्याला दोन वर्ष होऊन गेले, पण मी ते आत्ता वापरायला काढले यावर्षी संक्रांतीला. तिची एक आठवण आहे माझ्याजवळ ही. तसं तर भरपूर साई साऱ्या आठवणी आहेत, पण ही एक आठवण आहे संक्रांतीला. आणि तिचं संक्रांतीला तसं पण मला नेहमीच आठवण यायची, कारण तिचं संक्रांती बाबतीत खूप प्रेम असायचं. तर ती नेहमीच असं तिळगुळ तर वगैरे द्यायची जवळ असेल तर, या सगळ्या गोष्टी व्हायच्याच. आणि आता टिया आमची इथे पूजा करते, म्हणली मम्मी मी पूजा करते, हो ना?
हम्म.
बास, गुड गर्ल.